रामकृष्ण हरिमाऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर भाजी बघा इथे किती छान अशी मस्त झालेली आहे, तरीसुद्धा किती छान आलेली आहे. आणि ही भाजी आहे एकदम जुन्या पद्धतीची बनवलेली, आजी लोकांच्या काळातली भाजी बनवलेली आहे आणि एकच नंबर अशी ते भाजी झालेली आहे. आपल्याला जसे जुने लोक भाजी बनवत होते त्याच पद्धतीने आज भाजी बनवायची आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि जुने लोक भाजी कशी बनवत होते ते आज आपण बघूया. भाजी तर बघा किती छान अशी मस्त दिसते, खूप छान असं मस्त तरंजन आलेले, हरभऱ्याची डाळ शेंगदाणे वगैरे घालून खूप छान अशी मस्त भाजी झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एकदम आपण आजीच्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. म्हणजे पहिले लोक भाजी बनवायचे, जुने लोक, जुने लोकांच टाईप आपण आज भाजी बनवतोय. आणि खेड्यापाड्यामध्ये असं आहे का भाजीला काहीच नाही तर काय बनवू, आपल्याकडं काय सिटीतल्या वाणी काही नाही, शहरातल्या वाणी काही नाही का भाजीला नाही मग आता काय करू असा विषय नाही. इथे लगेच टपक्यान वावरात जायचं, पटकन वावरात जायचं, वावरात गेल्यानंतर भाजी शोधल्या जाते, सापडल्या जाते. एक एक जरी ठोंब सापडला तरी भाजी होऊन जाते. असं काय शहरातल्या वाणी नाही आता पैसे खर्च करून आपल्याला भाजी आणायची असा काही विषय नाही आहे. इथे मी वावरात गेले, लगेच मला ही भाजी सापडली. या भाजीनंतर थोडंसं पालक, शापू आणि आंबट चुका घरचाच आहे का दुसरीकडे पण जायची गरज नाही, आपल्या आपल्या वावरामध्येच भेटून जातं. तर अशा पद्धतीने मी आज एकदम छान अशी भाजी बनवणार आहे, ती पण जुने लोक बनवायची अशा पद्धतीने आज आपण भाजी बनवूया. तर सगळ्यात पहिल्यांदा भाजी आपण स्वच्छ धुवून घेऊया. मी कट करून घेतलेली आहे भाजी. ही भाजी मी तुम्हाला विचारलं होतं या भाजीचं नाव काय आहे. याला थोडे थोडे तुरे असतात. मला तर नाव माहिती आहे, पण तुम्हाला नाव माहिती आहे की नाही, काय तुमच्याकडे काय बोललं जातं तेही मला कमेंट करून सांगा. तर चला भाजी स्वच्छ धुवून घेऊ आणि भाजी शिजायला शिजत घालूया. एक वाटी मी डाळ भिजवून घेतलेली आहे, हरभरा डाळ आहे, तर ती आपण छान अशी भिजलेली आहे. आणि आता आपण भाजी शिजवताना डाळ पण शिजत घालून घेणार आहोत. इथे भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपल्याला इथे एक पातेलं घ्यायचं आहे किंवा तुम्हाला कढईमध्ये बनवायची असेल तर तुम्ही कढईमध्ये भाजी घालून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची दोन ते तीन पाण्याने. हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि भाजीवरती घालून घ्यायची. एक चमचाभर शेंगदाणे सुद्धा मी इथे घालून घेतलेले आहे. शेंगदाणे काय जुने लोक घालत नव्हते, पण घरामध्ये खाणारे जरा थोडेसे वेगळे असतात, त्याच्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळी चव लागण्यासाठी इथे थोडेसे शेंगदाणे घालून घेतलेले. तर भाजी आता आपण शिजवून घेऊया छान अशी. याला मीठ वगैरे आपण काय आता घालणार नाही, कारण की जुने लोक भाजी शिजल्यानंतर मीठ घालत होते, आपण आत्ताच नाही घालायचं. जुने लोक अशा टाईप करतोय तर जुन्या पद्धतीनेच भाजी व्हायला पाहिजे. अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया. आपण शेगडीवरती भाजी शिजायला घालून घेतलेली आहे. झाकण ठेवून घ्यायचे. भाजीवरती झाकण ठेवते नाही, पण आता आपण भाजीवरती झाकण ठेवून घेऊया. त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ शिजली पाहिजे म्हणून झाकण ठेवून घेऊया. भाजीसाठी लागणारी मिरची काढून घेतलेली आहे. अर्धा चमचा शेंगदाणे घेतलेले आहे, जास्त शेंगदाणे घालायचे नाही. आपण एकदम जुन्या पद्धतीने भाजी बनवतो म्हटल्यानंतर शेंगदाणे पहिले लोक घालतच नव्हते, तर इथे एकदम थोडेसे शेंगदाणे घेतलेले.
एकदम बारीक मसाला दळून घेऊया. एक कांडी लसूण घेतलेला आहे, दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या, एक चमचा जिरे घेतलेले. मिरच्या जास्त घालायच्या आहे म्हणजे भाजी कशी असते ती थोडीशी मात्रट वगैरे लागते, तर ती मात्रट भाजी लागायला नको म्हणून मिरच्या थोडीशी जास्त वापरायच्या. मसाला बारीक दळून घेऊया. मसाला छान बारीक दळून घेतलेला आहे, डिशमध्ये काढून घेऊया. एक चमचा बेसन घालून छान मिक्स करून घेऊया. इथे तुमच्याकडे बाजरीचं पीठ असलं ना, बाजरीचं पीठ घातलं तरीही चालतं. बाजरीचं पीठ आणि छान लागते. बाजरीचं पीठ मिक्स पीठ घालून घ्यायचे. माझ्याकडे बाजरीचं पीठ नाही म्हणून मी इथं फक्त बेसन पीठ घातलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया. भाजी इथे छान शिजलेली आहे बघा. भाजी हटवून घेऊया. भाजी चमच्यानेच हटवून घ्यायची अशा पद्धतीने. भाजी छान हटवून झालेली आहे. डाळसुद्धा छान शिजलेली त्याच्यामध्ये. भाजीमध्ये मसाला ओतून घ्यायचा आहे. भाजीत पाणी वाढूया थोडंसं. भाजीला छान उकळी आलेली आहे. फोडणी देऊन घ्यायची आपल्याला भाजीला लसूण जिरेची. फोडणी देण्यासाठी एक चमचा आपण कडक करून घेऊया. भाजीचा छान वास येतोय. अजून आपल्याला तेलसुद्धा घालायचं आहे भाजीमध्ये, तरी पण वास एकच नंबर येतोय. चमचा छान गरम झालेला आहे, तेल घालून घेऊया. मी ते एक चमचा जिरे घेतलेले आणि लसूण घेतलेले आहे. गावरान लसूण असल्यामुळे मी त्याचा तुकडा वगैरे काही करत नाही. लसूण बारीक बारीक आहे, तर तुमच्याकडे मोठा लसूण असेल तर तुम्ही बारीक तुकडे करून घ्यायचे. मोठा लसूण असेल तर बारीक तुकडे करून घ्यायचे. आता माझा गावरान लसूण असल्यामुळे मी डायरेक्ट सगटच घालत असते, घरचंच आहे. तेल छान गरम झालेलं आहे. जिरे घालून घेऊया तेलामध्ये, लसूण घालून घेऊया.
अशा पद्धतीने देतात बरं का जुने लोक फोडणी. तर अशा पद्धतीने चमचा गरम करून घ्यायचा, तेल गरम करून घ्यायचं, लसूण जिरे घालायचे, छान असा मस्तपैकी तडका द्यायचा भाजीला.
छान फोडणी तयार झालेली आहे. याला म्हणतात जुन्या काळची भाजी. तर असा तडका बसला पाहिजे भाजीला, तेव्हा आपल्याला गावरान पद्धतीने भाजी तयार होते. तर खूप छान असा मस्त इथे तडका बसलेला आहे भाजीला. मिक्स भाजी केलेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा भाजी बनवून बघा. खूप छान असा मस्त वास येतोय, मस्त वास येतोय. बाजरीच्या भाकरीसोबत तर एकच नंबर अशी भाकरी लागणार. आता आपण तुम्ही सुद्धा याच पद्धतीने भाजी बनवून बघा. आता वेळ आलेली आहे मीठ घालण्याची. जुने लोक एकदम शेवट मीठ घालत होते, तर आता आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. आणि भाजीला थोडीशी उकळी घ्यायची आता, फक्त मीठ विरघळूपर्यंत.
भाजीत मीठ पडलं आणि एवढं छान असा मस्त वास येतोय भाजीचा. एकच नंबर छान अशी मस्त भाजी झालेली आहे. भाजीची रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. एकदम जुन्या काळची भाजी आहे, तर खूप छान अशी मस्त भाजी आहे, तर नक्कीच करून बघा. तर चला धन्यवाद, भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.